नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्णव आजीला समजावत असतो की मला तुला गिल्ट द्यायचा नव्हता, पण माझ्या आयुष्याचा इतका मोठा सगळा निर्णय तू घेतला आणि मला विचारावंसं सुद्धा वाटलं नाही. तेव्हा आजी मात्र अर्णवची माफी मागते, परंतु अर्णव म्हणतो मला तुझी तू मला माफी वगैरे मागावं यासाठी मी बोलत नाहीये, पण तूच सांग ना, असं करायला नको होतं आणि माझी इच्छा नाहीये तिच्यासोबत लग्न करायची. तर तेव्हा आजी त्याची समजूत काढते की कसं आहे ना, घर हे फक्त विटांनी सिमेंटनी नसतं बनत, ते माणसाच्या गोडव्यातल्या प्रेमाने वगैरे बनत असतं आणि त्यासाठी आपला माणूस जो आहे, जो आपण निवडतो तो योग्य निवडायला हवा, नाहीतर तो जो चुकला आपला डिसिजन तर मात्र काही खरं नसतं. असं मात्र आता नात्यांबद्दल सगळं काही आजी अर्णवला समजावत असते. तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे, मी यावर विचार करेल, पण आता तरी मला लग्न करायचं नाही, असं मात्र तो आजीला सांगतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की राकेश मात्र आता अंजलीशी बोलत असतो. अंजलीच्या बोलण्यातनं मात्र आता राकेश सांगत असतो की लावण्या चांगली मुलगी आहे. तेव्हा अंजली म्हणते नाही, पण अर्णवला ईश्वरी आवडते. आणि हे ऐकून मात्र आता इकडे राकेशला प्रचंड धक्का बसतो. तर दुसरीकडे मात्र राकेश अर्णवला उलटं सांगत असतो की ईश्वरी नाही, तुझ्यासाठी लावण्याच बेस्ट आहे. आणि तेव्हा तो म्हणतो तुम्हाला हे ताईंनी सांगितलं का? तर तेव्हा राकेश म्हणतो हो, मला तर ताईचंच हे म्हणणं आहे असं तिने सांगितलं आहे. तेव्हा आता अर्णवचा गैरसमज होतो की अंजलीची इच्छा आहे की लावण्याशीच मी लग्न करावं म्हणून. दुसरीकडे आता अर्णव आणि राकेश गाडीतून चाललेले असतात, तेवढ्यात ईश्वरी त्यांच्यासमोर येते आणि आता राकेश मात्र ईश्वरीला बघून प्रचंड घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.